मीना सोनू वय वर्षे अडतीस ही युवती उत्तर प्रदेशातील देहतोरा मोड, नितेशनगर, नई आबादी, बोदला, तालुका व जिल्हा आग्रा येथून पाच महिन्यापूर्वी नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी मानसिक आजारी अवस्थेत घरातून भरकटली आणि तीन दिवसांनी ती थेट पोहोचली कणकवलीमध्ये. दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी कणकवली पोलीस स्टेशनद्वारे सविता आश्रमात दाखल करण्यात आलेल्या मीना सोनू हिला तिचे पती सोनू व वडील किशोरीराम यांच्या ताब्यात देऊन कुटुंब पुनर्मिलन करण्यात आले. मीनाच्या कुटुंबियांनी तिचे माहेरचे घर असलेल्या आग्रा जिल्ह्यातील जगदीशपुरा पोलीस स्टेशनमध्ये दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी मिसिंग दाखल करून तालुका जिल्हा आग्रा व गाव बेदई, तालुका सादाबाद, जिल्हा महामायानगर, जुने नाव जिल्हा हाथरस परिसरात खूप शोध घेतला. मुंबई, पालघर, Sindhudurg सह गोवा राज्यात रस्त्यावरील निराधार वंचितांचे पुनर्वसन आणि त्यांना माणूस म्हणून सन्मानाचे जीवन मिळवून देण्यासाठी जीवन आनंद संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप परब हे त्यांच्या टीमसह गेले अकरा वर्षांहून अधिक काळ कार्यरत आहेत. संदीप यांचे सहकारी विश्वस्त किसन चौरे व सविता आश्रमच्या टीमने मीनाने दिलेल्या त्रोटक माहितीवरून तीन महिन्यांहून अधिक काळ तिच्या तालुका सादाबाद, जिल्हा महामाया नगर या सासरच्या गावामध्ये गुगल सर्च आधारे वारंवार शोध घेतला व अखेरीस मीनाच्या कुटुंबियांशी संवाद साधण्यात यश मिळवले. सविता आश्रमातून गुगल आधारे मीनाचे गाव व कुटुंबियांचा शोध घेऊन पुनर्मिलन करण्यासाठी गेले तीन महिन्यांहून अधिक काळ सुरू असलेल्या प्रक्रियेत वेदई ग्रामपंचायतीच्या माजी ग्रामसचिव सुजाता झा, सादाबादचे प्रांताधिकारी संजय कुमार व वेदईचे सरपंच मोहित चव्हाण यांचे अत्यंत मोलाचे सहाय्य झाले. तब्बल पाच महिने घर आणि कुटुंबापासून दुरावलेली मीना ज्या क्षणी पती सोनू आणि वडील किशोरीराम यांना भेटली तेव्हा तिच्या अश्रूंचा बांध फुटला आणि सविता आश्रमात उपस्थित कार्यकर्त्यांचेही डोळे पाणावले. निरोप देतेवेळी संस्थेचे विश्वस्त किसन चौरे, आशिष कांबी, विजया कांबी, आरती वायंगणकर, सुवर्णा कोकरे, प्रतीक्षा चव्हाण, मयुरी परब हे उपस्थित होते.
हां, ही मीना नावाची युवती नऊ मार्च दोन हजार चोवीसला आग्रा जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावामधून ती हरवली आणि कुठे ट्रेनमध्ये बसून तिने प्रवास केला, कसा केला माहिती नाही, पण ती बारा मार्चला kudal तालुक्यातल्या कणकवलीमध्ये सापडली आणि पोलिसांनी तिला बारा मार्चला सविता आश्रममध्ये दाखल केलं. त्यानंतर सविता आश्रमच्या टीमने गेली पाच सहा महिने तिची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतली आणि आम्ही सविता आश्रमच्या टीमने गुगलच्या माध्यमातून तिच्या सासरच्या आणि माहेरच्या गावाचा शोध घेतला. तिने जी काही माहिती दिली होती, तो त्रोटक माहिती दिली होती तिने, माहेरचं गाव तिचं बेदई वेदई, तालुका सादाबाद आणि जिल्हा हाथरस या गावाची माहिती मिळाल्यानंतर तिच्या गावाचा अ, सरपंचांचा कॉन्टॅक्ट मिळाला.
जिंदगी मिल गई कि यहाँ चली जावे।
त्याच्या आधी माजी ग्रामसेविकेने सरपंचांचा नंबर दिला होता आणि त्या अ, त्याच्यावरून आज अ, तिच्या घ- कुटुंबियांशी प परवाच्या दिवशी बोलणं झालं आणि त्याला अनुसरून लगेच ते अ, तिचे पती सोनू आणि वडील तात्काळ तिथून निघून आज इथे सविता आश्रमात पोहोचले. त्यासाठी संजय कुमार तिथले जे प्रांताधिकारी आहेत आणि ग्रामसेवक आहे यांनी खूप चांगलं सहकार्य केलं. आम्ही त्यांना धन्यवाद देतो. आणि आज हे इथे आले आणि आज वडील आणि अ, त्यांचा जावई ते अ, मीनाला आज इथून घेऊन जात आहेत. आम्ही त्यांच्या भविष्यकालीन जीवनासाठी आश्रमच्या वतीने शुभेच्छा देतो.
विश्वनाथ।
शुक्रिया. आप हाँ,
जी, मेरा नाम सोनू है सर, आगरा का रहने वाला हूँ। नौ मार्च को मेरी बीवी मेरे घर से निकली है सर। हम लोगों ने रिपोर्ट भी की थी सर, लेकिन कुछ हुआ नहीं। हम लोग ढूंढ ढूंढ के ज़्यादा ही परेशान हो गए थे सर। जब आप आप आपके यहाँ से फ़ोन पहुँचा था सर,
अपने घर पे जाना है।
जब हम हम लोगों को हम लोगों को मालूम पड़ी सर, जब हम आए थे यहाँ पे, हम लोगों को सब समय समय लगा तो दो दिन दो रात एक दिन का सर।
घर से सुहानी आती।
अब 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 हमारी मीना मिल गई है सर, हमको बहुत खुशी है
तो आप संविता आश्रम को क्या कहना चाहेंगे?
जी। सभी दास आश्रम को हमारे ससुर जी बताएंगे, देखेंगे
मांग रही
हाँ, चाचा बोला,
जी।
बोलिए ना आप
जितनी गलती होती क्षमा करना हमारी।
आश्रम के लिए क्या मतलब जी।
आश्रम को क्या कहना? हाँ, बोलिए.
सविता सर, हमारी मीना मिली सर, बहुत खुशी है सर, बहुत बहुत धन्यवाद हमारा साहब उनको, और बहुत ही खुशी पैदा सर हो रही है।
हमें मालूम पड़ी, मैं नहीं को
के बिना नहीं रहते।
मैंने दो तीन दिन गाड़ी में लगता है तो खुद मालूम होनी चाहिए कितनी दूर है ये यहाँ पे मालूम है, हाँ? दो तीन दिन गाड़ी में लग गई जब आए भाजी के तो जैसे हमने सुनी वैसी घर वालों में घर से मालूम पापा ने लेके नहीं
मैंने तो साथ
तो परेशान हो।
पता ना कैसे निकला ये मालूम ना पड़ी। सब लोग खोल रही हूँ, कितना
कहाँ नहीं ढूंढी हमने?
खोल रही।
कौन ने खोली?
पता ना सही पता ना है। अभी चिल्ला नहीं जाए तो मैं तो मेरा तो मेरा मेरी माँ ने पिट दूंगा मैं तो बोला।
तो कहीं को मालूम।
आप यहाँ कैसे गए?
तो ना है और कोई
किसी छोड़ा आपको क्या गया?
पानी वो तो
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.